कात्यायनी देवीच्या मंदिरात सोमवारी मध्यरात्रीच्या सुमाराला धाडसी चोरी झाली. मंदिराच्या तिन्ही शटरची कुलपं तोडून चोरट्यांनी देवीची पाच किलो वजनाची चांदीची प्रभावळ चोरून नेली. या प्रकरणी पुजारी रामचंद्र गुरव यांनी करवीर पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात तिघा चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. करवीर तालुक्यातील कळंबा गावाजवळ कात्यायनी देवीचं मंदिर आहे. हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या या मंदिरात सोमवारी मध्यरात्री चोरी झाली. पुजारी रामचंद्र गुरव यांनी सोमवारी रात्री आठ वाजता मंदिराच्या तीनही शटर्सना कुलूप लावून मंदिर बंद केलं. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश केला आणि त्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवलेली पाच किलो वजनाची चांदीची प्रभावळ चोरून नेली. आज सकाळी सहा वाजता रामचंद्र गुरव नेहमीप्रमाणे मंदिरात आले. त्यावेळी त्यांना मंदिराच्या शटरची कुलपं तोडल्याचं दिसून आलं. त्यानंतर देवीच्या चांदीच्या प्रभावळीची चोरी झाल्याचं उघड झालं. करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, panhala शाहूवाडीचे पोलीस उपअधीक्षक आप्पासो पोवार यांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान या परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे.